हॅलो फ्रेंड्स, lagnanantarHoilchprem हे मालिकेचा एक महाप्रोमो आता समोर आला आहे. यामध्ये नंदिनी, पार्थ आणि काव्या, जीवा मिळून वसुधाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचं ठरवतात. तर त्यासाठी आता ते प्रयत्न करायला सुरुवात करतात. तर ह्या शोधातच काव्याला सँडीबद्दल माहिती मिळते आणि ती सँडीचा शोध घेते आणि सँडी तिला मदत करण्यासाठी तयारसुद्धा होतो. तर इकडे वसुधा ना नंदिनीसमोर तिचा गुन्हा कबूल करत असते आणि ही संधी साधून पार्थ काय करतो, तिचं सगळं बोलणं आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतो, पण हे वसुधाला माहीतच होत नाही. आणि मग नंतर पार्थ आणि काव्या मिळून हे काही जे रेकॉर्ड आहे ना ते विक्रमला दाखवतात. जेव्हा विक्रम हे रेकॉर्डिंग ऐकतो ना तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच हलते आणि त्याला वसुधाचा खरा चेहरा कळतो. विक्रमला कळतं की माझीच ताई खोटं बोलली होती, माझी सून तर खरी होती. मी नंदिनीला खूप काय काय बोललो, तिला घरातून निघून जा सुद्धा म्हणलो आणि मला बाबा म्हणायचं नाही असं मी तुला सांगितलं आहे. आता विक्रमला या सर्व गोष्टींचा खूप पश्चाताप होतो आणि आता तो वसुधाला नंदिनीची माफी मागायला तर लावणारच, पण वसुधाला घराबाहेर हकलपट्टीसुद्धा आता विक्रम करणार आहे. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.